स्वस्तिक चिन्हाचा नेमका अर्थ काय, त्याचे महत्त्व काय ते आज आपण पाहणार आहोत. स्वस्तिक चिन्ह तुम्ही नक्की पाहिले असेलच आणि अनेकदा तुम्ही ते काढलंही असेल. वरवर साधे दिसणारे स्वस्तिकवर लक्ष केंद्रित केले तर ते एखाद्या व्यक्तीला परमोच्च स्थितीत नेऊ शकते. स्वस्तिक म्हणजे काय ते पाहू. हिंदू धर्मात अशी अनेक चिन्हे आहेत जी शुभ मानली जातात. त्यापैकी एक स्वस्तिक चिन्ह हे आहे. स्वस्तिक म्हणजेच शुभ. स्वस्तिकचे सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे ते कोणत्याही दिशेला केले तरी सकारात्मक ऊर्जा शंभर पटीने वाढते. हिंदू धर्मावर विश्वास ठेवणारे बरेच लोक घराच्या आत, घराच्या बाहेर, दारावरती स्वस्तिक चिन्हे बनवतात. भारतीय संस्कृतीत प्राचीन काळापासून स्वस्तिकचे चिन्ह हे मंगल मानले गेले आहे. विघ्नहर्ता श्री गणेशाची पूजा आणि धन, वैभव व ऐश्वर्याची देवता माता लक्ष्मीची पूजा ही शुभ लाभ आणि स्वस्तिकाच्या सोबत करण्याची प्रथा आहे. भारतीय संस्कृतीत त्याला एक विशिष्ट स्थान आहे. चंदन, कुमकुम किंवा सिंदूर लावून स्वस्तिक चिन्ह बनवल्यास ग्रहदोष दूर होतात, धनलाभाचे योग बनतात. घरामध्ये स्वस्तिकाचे प्रतीक बनवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते अशी मान्यता आहे. स्वस्तिकचा शाब्दिक अर्थ समजून घेऊ. स्वस्तिक हा शब्द सु अधिक अस अधिक क या शब्दांनी बनलेला आहे. सु म्हणजे चांगले, अस म्हणजे शक्ती किंवा अस्तित्व आणि क म्हणजे कर्ता किंवा करणारा असा होतो. स्वस्तिक या शब्दाचा अर्थ चांगला किंवा मंगल अस्तित्व निर्माण करणारा असं होतो. स्वस्तिक या शब्दाचा अर्थ कोणत्याही विशिष्ट व्यक्तीचे किंवा जातीचे कल्याण करणारे नसून संपूर्ण जगाचे कल्याण करण्याचा आशय आहे. स्वस्तिकमध्ये एकमेकांना छेदणाऱ्या दोन सरळ रेषा असतात, ज्या पुढे गेल्यानंतर विरुद्ध दिशेला वळतात. यापुढे गेल्यानंतर या रेषा त्या त्या टोकाला थोडेसे पुढे वाकलेल्या असतात. म्हणजे स्वस्तिक हे कुशलक्षेम किंवा कल्याणाचे प्रतीक आहे. बहुतेक लोक एकमेकांना छेदणाऱ्या दोन ओळींद्वारे स्वस्तिकचे चिन्ह बनवतात, पण ते बनवण्याचा हा हा योग्य मार्ग नाही. विज्ञानानुसार हे गणिताचे चिन्ह मानले गेले आहे. हे चिन्ह सकारात्मक आणि नकारात्मक या दोन्ही ऊर्जा वाहून नेतो, म्हणूनच ते योग्य मार्गाने आणि योग्य दिशेने केले गेले पाहिजे. त्याला खूप महत्त्व आहे. स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीचे शुभ प्रतीक आहे. स्वस्तिकचा सूचक अर्थ कल्याण असो असा आहे. स्वस्तिकमध्ये श्री गणेश, सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिवपार्वती अशा अनेक देवतांचा समावेश असतो. शांती, समृद्धी आणि मंगल यांचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक होय.
कोणत्याही अग्रपूजेचा मान हा या चिन्हास दिलेला आहे. पूजा किंवा शुभ कार्यापूर्वी हे चिन्ह बनवण्याचा नियम प्राचीन काळापासून चालत आला आहे. धार्मिक मान्यतानुसार हे चिन्ह ब्रह्मज्ञानाच्या गूढ रहस्याचा खजिना आहे. swastik चिन्ह हे गतीचे द्योतक आहे. त्याचे चार बाजू म्हणजे अनुक्रमे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष आहे. या चार बाजूच श्रीहरी विष्णूंचे हात असून त्या चार हातांनी ते चारही दिशांचे पालन आणि रक्षण करतात. swastik हे सूर्याचे आसन आहे. शोभा, सुसंवाद, उल्हास, प्रीती, सौंदर्य, आशीर्वाद, कल्याण, शांती हे गुण swastik या चिन्हात समाविष्ट आहेत. तर स्वस्तिकाचे कोणते प्रकार आहेत ते पाहूयात. पहिला प्रकार आहे, स्वस्तिकामध्ये रेषा एकमेकांना भेदून पुढे जातात आणि त्यानंतर आपल्या उजवीकडे वळवतात, त्याला swastik म्हणतात. हे एक शुभ चिन्ह मानले जाते आणि ते आपल्या प्रगतीचे संकेत असते. दुसऱ्या आकृतीमध्ये दोन्ही रेषा एकमेकांना भेदून मागच्या दिशेने म्हणजे आपल्या डावीकडे वळतात, त्याला डाव्या हाताचे swastik म्हणतात. भारतीय संस्कृतीत असे चिन्ह अशुभ मानले गेले आहे. ऋग्वेदात swastik हे सूर्याचे प्रतीक मानले गेले आहे. स्वस्तिकाची आडवी रेषा म्हणजे विश्वाचा विस्तार आणि उभी रेषा म्हणजे विश्वाची उत्पत्तीचे कारण आहे. या चार बाजूंना चार दिशांची उपमा देण्यात आली आहे. सिद्धांतसार ग्रंथात हे विश्व ब्रह्मांडाचे प्रतीक मानले गेले आहे. त्याचा मध्यभाग श्रीहरी विष्णूंची कमळ नाभी आहे. स्वस्तिकाच्या चार बाजू म्हणजे अनुक्रमे धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे आहेत आणि ते श्रीहरी विष्णूंचे हात आहेत आणि त्या चार हातांनी ते चारही दिशांचे पालन करतात. स्वस्तिकाचा मध्यबिंदू हा भगवान श्रीहरी विष्णूंची कमलनाभी असून श्री ब्रह्माचे उत्पत्ती स्थान आहे. स्वस्तिकामध्ये एकूण पाच बिंदू असतात. चार बिंदू हे चार रेघांमध्ये आणि पाचवा बिंदू दोन रेषा छेडतात म्हणजेच मध्यबिंदू. swastik कसे बनवायचे ते आपण बघू. ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे की swastik बनवताना ते ओलांडून बनवू नये. बहुतेक लोकांना हे माहीत नाही. ते प्रथम अधिक चिन्ह बनवतात आणि नंतर स्वस्तिकाच्या इतर बाजू काढतात. पण अशा प्रकारे बनवलेले swastik शुभ मानले जात नाही. स्वस्तिकाची उजवी बाजू नेहमी पहिल्यांदा काढावी आणि नंतर डावी बाजू काढावी. अशा प्रकारे बनवलेले swastik शुभ मानले जाते. देवाजवळ swastik काढल्यास स्त्रीला वैधव्याचे भय राहत नाही असे पद्मपुराणात म्हटले आहे. भारतीय नारीच्या मंगल भावनांचे प्रतीक म्हणजे swastik आहे. swastik म्हणजे कल्याणाचे काव्य आणि देश काळ यांचे मिलन आहे. अशा विविध अंगांनी नटलेल्या swastik या चिन्हास नमस्कार असो. तर ही होती swastik विषयीची थोडक्यात माहिती. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.